निकाले.
ले फोटो.
आम्ही मराठी बोला म्हणतो तुम्हाला चांगलं.
क्या करें? हाँ, मराठी नहीं आता है तो क्या करिएगा?
काय?
बलजबरी मराठी बोलने का?
पुणे में आकर मराठीशी बोलणं,
पुणे में आम्ही.
नहीं बोलेगा, नहीं बोलेगा.
मराठीच बोलायचं.
मोहम्मडन है.
हा?
हम मोहम्मडन है, मराठी नहीं बोलेगा.
महाराष्ट्रात राहून मराठी बोलायचं. कुठं मराठी बोलल्यावर?
आपण जर आता ही गोष्ट बघितली असेल व्हिडिओच्या माध्यमातून तर मला सांगायला खरंच दुःख होतंय की वारंवार या घटना घडतायत. मराठीचा अपमान या पुण्यात नव्हे तर महाराष्ट्रात केला जातोय. पुण्यातली दुसरी घटना आहे. पहिली घटना माझ्या बाबतीतच, जेव्हा पुणे महानगरपालिकेने गणेशोत्सवाची बैठक ठेवली होती सर्व पुण्याच्या मंडळांची, त्यावेळेस असाच एक समाजकंटक त्या बैठकीत घुसला आणि त्यांनी हिंदी भाषेत बोलायला सुरुवात केली. या ठिकाणी सर्व मराठी भाषिक होते आणि या ठिकाणी असा काहीतरी समाजकंटकांनी यायचं आणि मुद्दामून तिथं काहीतरी हा असला खोडसाळपणा करायचा, हा अजिबात खपवून घेतला जाणार नाही. आता ही दुसरी गोष्ट झाली आहे. या बाबतीत आम्ही प्रशासनासोबतही बोलणार आहोत. या बाबतीत त्या संबंधित व्यक्तींची आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंटही करणार आहोत. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, आता यापुढे तिसरी घटनाही घडू दिली जाणार नाही. आता जशास तसं उत्तर दिलं जाईल. या महाराष्ट्रात मराठी म्हणजे मराठीच बोलली पाहिजे पहिली, त्याशिवाय दुसरी भाषा कुठली बोलली गेली नाही पाहिजे. कारण आपण या महाराष्ट्रात राहतो, या महाराष्ट्राची पहिली भाषा ही मराठी भाषा आहे.